आणि एक झुडूप। इजिप्त देश इस्रायली लोकांनी भरला होता. इस्रायली लोकांची संख्या अधिक होईल अशी भीती नवीन फारो राजाला होती, म्हणून त्यानं त्यांना गुलाम बनवलं आणि अतिशय वाईट वागणूक दिली. इस्रायली लोकांच्या सर्व मुलांना ठार करा अशी फारोनं आज्ञा दिली. एका बाईनं आपलं लहान बाळ एका टोपलीत टाकलं आणि ती टोपली नदीकाठी लपवून ठेवली. त्या बाळाच्या बहिणीनं त्याच्यावर लक्ष ठेवलं. फारोची मुलगी त्या नदीत स्नान करत होती. तिला ते बाळ आढळलं आणि त्याला ठेवून घेण्याचा तिनं निर्णय घेतला. त्या बाळाच्या बहिणीनं तिला असं म्हटलं की बाळाची काळजी घेण्यासाठी मी माझ्या आईला सांगते. फारोच्या मुलीनं त्या बाळाचं नाव मोशे असं ठेवलं. मोशे मोठा झाला. एके दिवशी इजिप्तमधील एक मनुष्य इस्रायली मनुष्याला मारहाण करत आहे हे त्यानं पाहिलं. मोशेनं त्या इजिप्तच्या माणसाला ठार केलं. मग मोशे मिद्यान नावाच्या प्रदेशाकडे पळून गेला. तिथं 40 वर्ष त्यानं मेंढपाळाचं काम केलं. होरेब पर्वतावर मोशे मेंढरं राखत होता. जळत्या झुडपातून देव त्याच्याशी वाणीनं बोलला, मोशे, माझे लोक त्रासात आहेत. त्यांना स्वतंत्र करण्यासाठी मी तुला निवडलं आहे. मोशे मोठ्यानं म्हणाला, मी ते करू शकत नाही. देवानं अभिवचन दिलं, मी तुला सहाय्य करीन. तुझ्या हातातली काठी खाली टाक. मोशेनं तसंच केलं. ती काठी एक साप बनली. जेव्हा त्यानं ती पुन्हा उचलली तेव्हा ती परत एकदा काठी झाली. तू आपला हात आपल्या झग्यात ठेव, देव म्हणाला. मोशेनं तसंच केलं. त्यानं पाहिलं तेव्हा त्याचा हात एका रोगानं ग्रस्त झाला होता. त्यानं पुन्हा त्याचा हात आत ठेवला असता तो बरा झाला. देव म्हणाला, हे सर्व काही फारोला दाखव. पण मी काही उत्तम वक्ता नाही, मोशे म्हणाला. मी तुझ्या मुखात शब्द घालीन, असं देव म्हणाला. तुझा भाऊ अहरोन तुला मदत करेल. मग इस्रायली लोकांना स्वतंत्र कर हे फारोला सांगण्यासाठी मोशे.